मकर राशि पंधरा नोव्हेंबरपासून जीवन पूर्णपणे बदलून जाणार. नमस्कार मित्रांनो, मकर राशी ब्रह्मांडाचा काळोख आता तुमच्या आयुष्यावर उतरतो आहे. पण हा अंधार विध्वंसासाठी नाही, तर पुनर्जन्मासाठी आहे. कार्तिक अमावस्या म्हणजे देव आणि दानवांच्या शक्तींचा संगम आणि यावेळी त्या दोन विरुद्ध ऊर्जांचा केंद्रबिंदू होणार आहे. तुमचं घर, तुमचं मन आणि तुमचं भविष्य. गेल्या काही महिन्यापासून तुम्हाला जाणवत होतं काहीतरी बदलले, काहीतरी आतून हलतंय, पण आता हा बदल दिसू लागेल. इतका प्रखर की तुम्हाला स्वतःवर नियंत्रण ठेवणेही कठीण जाईल. अचानक घरातले वाद वाढतील, शांततेचा पडदा फाटेल आणि काही अनपेक्षित गोष्टी घडतील ज्या तुम्हाला विचारायला करा विचार करायला भाग पाडतील. त्या काळात दोन देवता तुमच्या उंबरठ्यावर येतील. एक तुमच्या कर्माचा हिशोब घेण्यासाठी आणि दुसरा म्हणजे तुमचं आयुष्य नव्याने लिहिण्यासाठी. अमावस्येच्या या अंधारात तुमच्या घर घरात घडणार तमाशा हा प्रत्यक्षात देवतांचा इशारा आहे. आता सगळं उघड होणार आहे. जे खोटं आहे ते कोसळेल आणि जे खरं आहे ते टिकेल. हा काळ तुमच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट घेऊन येत आहे, जिथे तुमच्या भूतकाळातला सामना करावा लागेल आणि स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव होईल. म्हणूनच तयार राहा, कारण ही अमावस्या तुमचं संपूर्ण आयुष्य उलथवून टाकणार आहे. त्यातील पहिली घटना आहे, घरात उभा राहणार मोठा तमाशा, लपलेलं सत्य उघड होणार. मकर राशी, तुमच्या घराच्या गोष्टी वर्षानुवर्ष दडपून ठेवल्या गेल्या आहेत, त्या आता पृष्ठभागावर येतील. शांततेचा मुखवटा गळून पडेल. काहीतरी इतकं प्रकार घडेल की घरातील सगळ्यांचे मुखवटे उघडे पडतील. एखाद्या जुन्या मुद्द्यावरून तीव्र वाद निर्माण होईल, पण तो वाद वादावर शब्दांचा नसेल, तर तो भावनांचा स्फोट असेल. या दरम्यान तुमच्या नात्यातील खरी किंमत समोर येईल. खरं तर तुमच्यासोबत आहे कोण फक्त तुमच्यावर अवलंबून आहे हे स्पष्ट दिसेल. काही जणांना घरात आर्थिक किंवा संपत्तीविषयक वादांचा सामना करावा. या तमाशाने ब्रह्मांडात एक गुप्त हेतू आहे, तुम्हाला दाखवणं की शांतता कायम टिकून नाही. जेव्हा सत्य लपवलं जातं. हा तमाशा म्हणजे देवांचा आरसा आहे, ज्या तुम्ही तुमचं खरं आणि खोटं ओळखणार. दुसरी घटना आहे दोन देवतांचं आगमन. एक देणारा न्याय, दुसरा करणारा होता पालक. या अमावस्यानंतर शनी आणि काळभैरव या दोन प्रखर ऊर्जेचा संगम तुमच्यावर होणार आहे. शनिदेव म्हणजे कर्माचा न्यायाधीश, ते कधीही अन्याय करत नाहीत. तुम्ही गेले काही वर्षाचे कर्म केले आहे, त्याचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. काळभैरव म्हणजे परिवर्तनाची ज्वाला. ज्या गोष्टी तुम्हाला पुढे जायचं अडवतात, जसं की चुकीची माणसं, खोटी जमीन, नकारात्मक सवय, त्या सगळ्या कालभैरव दूर करतील. पण ते करताना वेदना होतील. त्या दोघांचा संयुक्त प्रभावामुळे तुम्हाला आध्यात्मिक आणि भौतिक दोन्ही पातळ्यांवर धक्का बसू शकतो. काही जणांना आरोग्याचे संकट येईल, तर काहींना मानसिक संतुलन हलू शकतं. पण त्याचवेळी काहींना अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतील, जसं की हरवलेला आत्मविश्वास, जुनं स्वप्न पुन्हा जागवलं किंवा दोघां देवांचा थेट संकेत मिळणं. ही घटना तुम्हाला हलवेल, पण तुमचं आयुष्य नव्यानं उभं करेल. तिसरी घटना हे पैशांबाबत अचानक मोठा झटका, नुकसान किंवा अनपेक्षित लाभ. या काळात मकर राशीच्या लोक व्यक्तींना पैशाशी संबंधित मोठा धक्कादायक खुलासा अनुभवावे लागू शकतो.
काहींना अचानक आर्थिक नुकसान होईल, गुंतवणुकीतून अडथळा, व्यापारात मंदी किंवा कोणतीतरी विश्वासघात करून पैसे घेऊन पळू शकतो. पण दुसऱ्या टोकाला काही मकर राशीवाल्यांना यापेक्षा धनलाभ होईल. दोन्ही थकलेली रक्कम मिळेल, वारसा हक्काचा फायदा किंवा अचानक नवीन कमाईचा मार्ग खुला होणे. या देव या घटनेचा मूळ अर्थ असा आहे की देवता तुमच्या आर्थिक कर्माचा समतोल घालणार आहे. ज्यांनी मेहनतीने आणि क प्रामाणिकपणे कमावलं त्यांच्यासाठी हा काळ फाय फळांचा उत्सव ठरेल. ज्यांनी लोक फसवणूक, चुकीच्या मार्गाने पैसा कमावला त्यांच्यासाठी हा काळ धडके भरवणारा धडा ठरणार आहे. शनिदेव पैशांच्या माध्यमातून तुमच्या जीवनात नवा समतोल निर्माण करतील. म्हणूनच हा काळ घाबरवायचा नाही, तर शिस्त ठेवायची आणि संयमाने वाट पाहायची आहे. चौथी घटना आहे नात्यांमध्ये मोठा बदल, विश्वासघात, दूर जाणारी नव्या नात्यांचा आरंभ होणे. या अमावस्येनंतर नात्यांच्या क्षेत्रात एक भूकंप होणार. ज्या नात्यांवर तुम्ही सर्वस्व ठेवलात ते तुटू शकतात. एखादा प्रिय व्यक्ती अचानक अंतर निर्माण करेल. काही जण वागण्यात बदल दाखवतील आणि काही जण तुमच्याबद्दल खरा चेहरा दाखवतील. हा काळ भावनिकदृष्ट्या खूप कठीण असणार आहे, पण ब्रह्मांड तुमच्यासाठी मोठं शुद्धीकरण करते. कारण काही नाते असे असतात की तुमचा आत्मिक वाट रोखतात, ते आता नष्ट होणार, जेणेकरून नवीन अधिक प्रामाणिक नाती तुमच्या आयुष्यात येऊ शकतील. काही मकर राशीवाल्यांनो, या काळात जुन्या व्यक्तींची पुनर्भेट होईल, ज्यांनी जुनी आठवण पुन्हा जागी होईल. काहींना मात्र एखादी नवी व्यक्ती भेटेल, जी शनिदेव पैशांच्या माध्यमातून तुमच्या जीवनात नवा समतोल निर्माण करतील. म्हणूनच हा काळ घाबरवायचा नाही, तर शिस्त ठेवायची आणि संयमाने वाट पाहायची आहे. चौथी घटना आहे नात्यांमध्ये मोठा बदल, विश्वासघात, दूर जाणारी व्यक्ती, दूर जाणारे नव्या नात्यांचा आरंभ होणे. या अमावस्येनंतर नात्यांच्या क्षेत्रात एक भूकंप होणार आहे. ज्या नात्यांवर तुम्ही सर्वस्व ठेवलात ती तुटू शकतात. एखादा प्रिय व्यक्ती अचानक अंतर निर्माण करेल. काही जण वागण्यात बदल दाखवतील आणि काही जण तुमच्याबद्दल खरा चेहरा दाखवतील. हा काळ भावनिकदृष्ट्या खूप कठीण असणार आहे, पण ब्रह्मांड तुमच्यासाठी मोठं शुद्धीकरण करते. कारण काही नाते असे असतात की तुमचा आत्मिक वाट रोखतात, ते आता नष्ट होणार आहेत, जेणेकरून नवीन अधिक प्रामाणिक नाती तुमच्या आयुष्यात येऊ शकतील. काही मकर राशीवाल्यांनो, या काळात जुन्या व्यक्तींची पुनर्भेट होईल, ज्यामुळे जुनी आठवण पुन्हा जागी होईल. काहींना मात्र एखादी नवी व्यक्ती भेटेल, जी अभिव्यक्ती भेटेल, जे तुमचं संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. ही घटना तुम्हाला भावनिकरित्या हलवेल, पण त्याचवेळी तुमच्या आत्म्याला जागवेल. तुम्ही जाणारच हरवलं ते मुक्त करतं आणि जे टिकतं ते खऱ्या प्रेमाचं असतं. पाचवी घटना आहे आध्यात्मिक जागरण. या भयातून प्रबोधनाकडे प्रवास. त्या पाचव्या घटनेचा प्रभाव सर्वात गूढ आणि सर्वात समर्थशाली आहे. तुमच्या जीवनात संघर्ष, नुकसान, मानसिक ताण यांच्या माध्यमातून तुमचा आत्मा एका उच्च पातळीवर पोहोचणार आहे. त्या काळात तुमचा तुम्हाला दैवी संकेत मिळू शकतो. स्वप्नात एखादा दिव्य संदेश, एखादे अपघाती योगायोग जे तुम्हाला मार्ग दाखवेल किंवा अचानक मनात निर्माण होणारा शांतीचा अनुभव. ही देवतांची उपस्थिती तुमचं अंतरंग बदलणार. तुम्ही आतून शांत आणि दृढ जागृत व्हाल. काही जणांना ध्यान, प्रार्थना किंवा देवसभा यांच्याकडे नैसर्गिक ओढ वाढू शकते. या अभिव्यक्ती भेटेल जे तुमचं संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. ही घटना तुम्हाला भावनिकरित्या हलवेल, पण ज्यावेळी तुमच्या आत्म्याला जागवेल. तुम्ही जाणारचे हरवलं ते मुक्त करतं आणि जे टिकत आहे ते खऱ्या प्रेमाचं असतं. पाचवी घटना आहे आध्यात्मिक जागरण. या भयातून प्रबोधनाकडे प्रवास. त्या पाचव्या घटनेचा प्रभाव सर्वात गूढ आणि सर्वात सामर्थ्यशाली आहे. तुमच्या जीवनातील संघर्ष, नुकसान, मानसिक ताण यांच्या माध्यमातून तुमचा आत्मा एका उच्च पातळीवर पोहोचणार आहे.
त्या काळात तुम्हाला काही दैविक संकेत मिळू शकतात. स्वप्नात एखादा दिव्य संदेश, एखादे अपघात, योगायोग जे तुम्हाला मार्ग दाखवेल. अचानक मनात निर्माण होणारा शांतीचा अनुभव ही देवतांची उपस्थिती तुम्हाला अंतरंग बदलणार आहे. तुम्ही आतून शांत आणि दृढ जागृत व्हाल. काही जणांना ध्यान, प्रार्थना किंवा देवसभा यांच्याकडे नैसर्गिक ओढ वाढू शकते. तुम्हाला जाणवेल की जीवन हे संघर्षाचं नाव नाही, तर देवाने आखलेल्या मोठ्या योजनेचा भाग आहे. तुम्ही स्वतःच्या पायावर विजय मिळवून प्रबोधनाच्या मार्गावर पाऊल ठेवणार आहात. अमावस्येचा अंधार संपल्यावर जसा सूर्य उगवतो तसंच तुमच्या आत्म्याचा नवा प्रकाश प्रकट होतो. मकर राशी, या अमावस्येनंतर तुम्ही ज्या वाटेवर पाऊल ठेवणार आहात ती वाट सोपी नाही, तर हीच तुमच्या नवी वाट खऱ्या शक्तीकडे नेणारी आहे. जे तुटणार आहे ते तुमच्यासाठी भार ठरलं होतं आणि जे उरणार आहे ते तुमचं खरं असतं. घरातला तमाशा, नात्यातील विश्वासघात, आर्थिक धक्क्याने मानसिक संघर्ष हे सगळं दिसायला नकारात्मक आहे, पण ब्रह्मांडाचा संदेश स्पष्ट आहे. तुम्हाला उंच नेण्यासाठी आधी तुम्हाला हलवावं लागेल. शनिदेव तुमच्या कर्माचा हिशोब पूर्ण करत आहे आणि काळभैरव तुमचं भविष्य नव्याने लिहित आहे. त्या काळाचा संयम राखेल. जो रस्त्यावर जो सत्यावर ठाम राहील तोच विजेता ठरेल. जो रडेल, तुटेल आणि पुन्हा उभे राहील त्याचं भाग्य स्वतः देव बदलेल. म्हणून घाबरू नका. हे वादळ असाच नाही, तर हे वादळ पुनर्जन्माचं आहे. अमावस्येचं या गोड काळात तुम्हाला घरात उतरणाऱ्या दोन देवता तुम्हाला एका नव्या अध्यायाची दारे उघडतील. आता तुमच्या जीवनात अंधार संपून एक नवा प्रकाश उगवणार आहे आणि त्या प्रकाशात तुमचं तुम्ही पाहाल तुमचं खरं स्वरूप, तुमचं खरं भाग्य, तुमचं खऱ्या अर्थाने पुनर्जन्म झालेलं आयुष्य वाढेल. वरील व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ.